मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती आणि आशू हे दोघेही मनूला घेऊन आता डे केअरमध्ये आलेले असतात. तेव्हा तेथे आता आतमध्ये जाण्या अगोदर आशुतोष खूप इन्स्ट्रक्शन आता मनूला देत असतो. तेव्हा ते पाहून आता अरुंधती त्याच्याकडे पाहतच राहते. मग नंतर आता मनू म्हणते, हो रे, मी नाही पडणार खेळताना, पण मला आत तर जाऊ दे अगोदर. तेव्हा आशू आता हसतो आणि तिच्याकडे पाहतच राहतो. तेवढ्यातच आता तेथे माया टीचर येते आणि म्हणते, मी माझ्या फेवरेट स्टुडंटची नक्कीच काळजी घेईन. आता आशूच्या हातात असणारा हात पटकन कन बाजूला काढून घेते आणि लगेच माया टीचरकडे जाऊन तिच्या हातात हात मिळवते. आशूला जरा धक्काच बसतो. वेळी अरुंधतीला देखील खूप वाईट वाटतं. पुढे आता माया टीचर म्हणू लागतात, ती खूप इथे छान रमते. त्यावेळी आता आशुतोष म्हणतो, हो, म्हणून तर आम्ही इकडे आज पुन्हा घेऊन आलोय. त्यावरती माया पुन्हा विचारू लागते, तुम्ही मनापासून तिला इकडे आणलं नाही का? त्यावरती आशू म्हणतो, ते महत्त्वाचं नाही, आता तिला छान वाटतं, इथे बरं वाटतं, ती इथे रमते, म्हणूनच आम्ही तिला इकडे आणलंय. अरुंधती म्हणते, आशुतोष प्लीज असं बोलू नका. त्यावरती आशू म्हणतो, हे पहा माया टीचर, मनू ही आमची मुलगी आहे, माझ्या जीवापाड मी तिला प्रेम करतो, परंतु तिला काही त्रास होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. माया म्हणते, तुम्ही त्या गोष्टीचा अजिबात टेन्शन घेऊ नका. तर मनू आता माया टीचरला लगेच तो पिंकू दाखवते. तेव्हा पिंकूसुद्धा तुझ्यासारखा किती गोड आहे असं माया म्हणते. आता त्यानंतर माया आणि मनू दोघेही अरुंधती आशूला बाय करून आतमध्ये जातात. तेव्हा आता आशू मनूकडे पाहतच राहतो. त्यावेळी अरुंधती म्हणते, आशुतोष तुम्ही असं आज का वागताय मला कळतच नाही. अहो, मनूला इथे छान वाटतं म्हणून तर मी इकडे घेऊन आली आहे. तेव्हा अरुंधती, तू प्लीज आज इथे थांब, कारण मला खूप महत्त्वाच्या मीटिंग्स आहेत असं आता आशू म्हणतो. अरुंधती म्हणते, हे पहा, तुम्हाला जर ठीक वाटत नसेल तर मग मी आज तिला आश्रमात घेऊन जाते, तसा काही प्रॉब्लेम नाही, तू तिला नवीन मित्रमैत्रीण मिळावे, आपण असं बांधून ठेवू शकत नाही ना. त्यावरती आता आशू म्हणतो, हो तुझं बरोबर आहे, मला पटतंय अरुंधती. आता काही दिवसांनंतर तिला नवीन मित्रमैत्रीणसुद्धा मिळतील, त्याचबरोबर ती मोठी होईल आणि मग परदेशी शिकायला जाईल. आपण मनाची तयारी करूनच घ्यायला हवी. आता अरुंधतीला तो म्हणतो, तू इथेच थांब, संध्याकाळी मी तुम्हाला पार्कमध्ये भेटतो असं म्हणून तो तेथून जातो. अरुंधतीला खूप टेन्शन येतं. इकडे आरोही आता खिडकीजवळ जाऊन गाणं गुणगुणत असते. तेवढ्यातच यश तेथे येतो आणि तो पटकन आता तिचा व्हिडिओ काढणार असतो. तेवढ्यातच त्याला सारखे कॉल येऊ लागतात. तेव्हा आता आरोही म्हणते, अरे यश काय करतोस तू? तो म्हणतो, तुझा व्हिडिओ काढतोय, कारण आजकाल काय झालंय ना, मला तुझ्याशिवाय करमतच नाही आहे, असं सारखं सारखं तुझ्याकडे पाहावंसं वाटतं, मी तुझ्यामध्ये अगदी भान हरपून जातो जेव्हा मी एकटा असतो, ते व्हिडिओज मी पाहिल असं तो म्हणतो. आरोही म्हणते, अजून काय काय करावंसं वाटतं तुला माझ्या प्रेमामध्ये? तर यश म्हणतो, मी खरंच एकटा असल्यावर तुझी खूप आठवण येते, सारखी माझ्याबरोबर असावी असं मला नेहमी वाटतं.
त्यावरती आरोही विचारते, आणखी काय काय वाटतं? त्यावेळी तो म्हणतो, एखाद्या बागेतल्या कळीसारखं फुलासारखं तुझ्याकडे बघत राहावं असं वाटतं. त्यावेळी आरोही म्हणते, बस झालं ना, किती ते कौतुक. तेव्हा आपल्याला जनरली अशी हाडतूड करायची सवय असते म्हणून तुला ऑकवर्ड वाटत असेल असं आता यश म्हणतो. त्यावेळी ती म्हणते, नाही रे, छान वाटतंय, पण असं सवय राहिली नाही ना म्हणून म्हणते. तेव्हा मला तुझ्यापेक्षा कॉफी जास्त आवडते, ती थंड झाली तर मला आवडणार नाही असं आता आरोही मुद्दामच म्हणते. त्यावेळी आता यश लगेच कॉफी घेतो आणि पिऊ लागतो. तो म्हणतो, अजून माझ्यापेक्षा तुला काय काय आवडतं हे सांग. तो आता जलस फील करत असतो. तेव्हा आरोहीला ते समजतं. तेव्हा आरोही म्हणते, अरे तुझ्यापेक्षा मला दुसरं काहीच आवडत नाही, मी आपली अशीच गंमत केली तुझी. यश म्हणतो, खरंच ना, असं म्हणून तो अगदी तिच्याजवळ येण्याचा प्रयत्न करतो. आरोही पटकन आता बाजूला होते. दुसरीकडे अरुंधती अजूनही आरोहीच्या स्कूलच्या बाहेर बसलेली असते. तेव्हा आता तिथे माया येते आणि अरुंधतीला विचारते, तू अजूनही इथेच बसली आहेस का, तुला जायचं नाही का? अरुंधती म्हणते, नाही, काही दिवस इथेच बसणार आहे. तेव्हा ठीक आहे, तुला काही लागलं तर मला नक्कीच सांग असं आता माया म्हणते आणि मग तेथून जाते. दुसरीकडे कांचन आता एकटीच घरी असल्यामुळे तिला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण जानकीला बस ताप आलेला असतो. तेव्हा ती म्हणते, काय करावं कळत नाही. अनघाला ती सारखी कॉल करत असते पण ती आता कॉल रिसीव्ह करत नाही. तेवढ्यातच ती आता अरुंधतीला कॉल करते आणि तिला म्हणते, अगं अरुंधती, तू कुठे आहेस नक्की, मला कळतच नाही काय करावं. अनघाला सर्वांना कॉल करून झाले पण कुणीही कॉल रिसीव्ह करत नाही. जानकी तापाने फणफणली आहे, तू येतेस का गं इकडे? तेव्हा आता अरुंधतीला टेन्शन येतं. एकीकडे मनू, दुसरीकडे जानकी, तिला काहीच समजत नाही. ती म्हणते की हो ठीक आहे, मनू इथे एकटीच आहे, परंतु मी डॉक्टरांना घेऊन येते लगेच तिकडे, चालेल नाही? तेव्हा आता कांचन ठीक आहे असं म्हणते आणि मग फोन ठेवते. अरुंधती पटकन मायाला आवाज देऊन व परिस्थितीबद्दल सांगते, माझ्या नातीला खूप ताप आलाय, मला तिकडे जावं लागेल, तू मनूचं काय? तेव्हा तू काळजी करू नकोस अरुंधती, मी माझ्या मुलीची काळजी घेईल असं ती म्हणणार असते, परंतु पुन्हा अर्धवटच शब्द ठेवते आणि मी माझ्या मनूची काळजी घेईल असं म्हणते. अरुंधती म्हणते, तिचा टिफिन दिलाय, सकाळी तिने दूध आणि केळी खाल्ली आहे, टिफिन फिनिश करायला सांग असंही ती म्हणते. अरुंधतीची असणारी काळजी आता मायाला समजते. तर आता अरुंधती पटकन तेथून जाते. दुसरीकडे आता आरोही यशला म्हणत असते, यश आपण दोघांनी एकमेकांना समजायला आणि आपल्याबद्दलच्या गोष्टी जाणून घ्यायला वेळच नाही दिला. बाकीचे कपल बघ ना कसे असतात, एक वर्ष ते एकमेकांना समजून घेतात आणि मग लग्न करतात, तसं आपली तर 3-4 महिन्यांचीच ओळख आहे. तेव्हा यश म्हणतो, तसं काही नाही आहे अगं, आपलं पण सगळं काही ठीक होईल. तेवढ्यातच त्याला सारखा कोणाचा तरी फोन येत असतो. तो आता कॉल रिसीव्ह करतो. तो फोन गौरीचा असतो. ती तिकडून हॅलो असं करते. तर आता तो सारखा अगदी काळजीने गौरी गौरी असं म्हणत असतो. तेव्हा आरोहीला हे वागणं त्याचं खटकतं, ती त्याच्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे आता ईशा घरी येते. तर आता ती अरुंधतीला विचारते, आई जानकीला काय झालं? अरुंधती म्हणते, अगं बघ ना, तिला ताप आला होता, तू थोडा वेळ इथे थांबतेस का, मी डॉक्टरांना खाली सोडून येते. तेव्हा ईशा आता ठीक आहे असं म्हणते. इकडे आता कशामुळे तिला ताप आला होता असं कांचन आता विचारू लागते. तेव्हा क्लायमेट चेंज झालं त्यामुळे मी तिला डोस दिलाय, तो आता दिवसातून 2 वेळा देत जा, काहीही होणार नाही आणि तिला बाहेर कुठे घेऊन जाऊ नका. ठीक आहे असं अरुंधती म्हणते. तर डॉक्टर आता तेथून जातात. मग त्यानंतर कांचन म्हणते, अरुंधती अगं थोडा वेळ थांबतेस का इथे, तू असली ना जरा बरं वाटतं. अगं बघ ना, तू घरातून गेली आणि सगळं घरच अगदी विस्कळीत झालं. मुलांचं सर्व काही अगदी सुरळीत चाललं होतं, परंतु घरातून सर्व सुख शांती आणि समृद्धी घेऊन गेलीस. तेव्हा अरुंधती म्हणते, मला हौस नव्हती आई या घरातून जाण्याची, कोणत्या परिस्थितीमधून या घरातून गेली तुम्हाला तर माहीत असेल. त्यावेळी कांचन म्हणते, अगं त्याने काय घडलं पाहिलं ना, तू जर असती तर तुझ्या मुलांचं असं सर्व काही विस्कटलं नसतं. आता अभि आणि अनघामध्ये किती वाद आहेत, तो म्हणतोय की कॅनडाला जायचंय, तू इथे असती तर तुझ्या नातीबरोबर वेळ घालवता आला असता तुला. आता यशचं आणि ईशाचं पाहिलं ना कसं झालंय. तेव्हा आता अरुंधती म्हणते की हो आई, सर्व काही होईल ठीक. कांचनच्या पायाला आलेली सूज अरुंधती पाहते आणि म्हणते, आई अहो किती सूज आली आहे. त्यावरती मलम घेऊन येते असं आता अरुंधती म्हणते. आता मलम कुठे ठेवला आहे हे अरुंधतीला कांचन सांगत असते. अरुंधती म्हणते, नका सांगू, मला माहीत आहे, कपाटाच्या उजव्या बाजूला ड्रॉवरमध्ये आहे. कांचन आता गालातल्या गालात हसते. तर आता अरुंधती तेथून रूममध्ये जाते. तर तिच्या मोबाईलवर सारखा आशूचा कॉल येत असतो, पण कांचन तो फोन पाहते, रिसीव्ह न करता ती तसाच ठेवते. दुसरीकडे आशुतोष हा सारखा अरुंधतीला कॉल करत असतो. तेव्हा नितीन म्हणतो, तुला काही वेड लागलंय का? अरे सारखा सारखा तू कॉल का करतोस, मला कळतच नाही. त्यावरती आता आशू म्हणतो, अरे अरुंधतीने एकदा तरी कॉल रिसीव्ह करायला हवा होता, मला काळजी वाटते ना. त्यावरती आता नितीन म्हणतो, अरे तुला काही समजतं की नाही, तिने नाही कॉल रिसीव्ह केला तर तिला फोन पाहायची सारखी सवय नाही म्हणून नसेल केला. तेव्हा अरुंधती या बाबतीत ना खरंच खूप हुशार नाही आहे, सारखा ती फोन हातात ठेवतच नाही आणि मग अशी कॉल रिसीव्ह करत नाही असं आता तो म्हणत असतो. त्यावरती आता अरुंधतीला सारखा दोष देत जाऊ नको आणि तू किती काळजी करतो रे अरुंधती आणि मनूची, एवढी काळजी नको करत जाऊ असं आता नितीन म्हणतो आणि त्याच्याकडून फोन काढून घेतो. तेव्हा आशू म्हणतो, फोन दे गुपचूप. त्यावरती नितीन म्हणतो, नाही देणार, कारण आता पुढच्या 10 मिनिटामध्ये तुझं प्रेझेंटेशन आहे आणि जर ते प्रेझेंटेशन हातून गेलं तर खूप मोठ्या कॉन्ट्रॅक्टचं नुकसान होईल असं म्हणून तो आता आशूला आतमध्ये जायला सांगतो. तेव्हा नितीन आता त्याच्याकडे पाहत राहतो, त्याचा फोन तेथेच ठेवतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये आरोही ही त्या स्कूलमध्येच असते, अरुंधती तेथे नसते, त्यामुळे ती घाबरलेली असते. तेवढ्यातच दुसरीकडे आशूला आता फोन येतो. फोनवरचं बोलणं ऐकून जरा घाबरतोच. तर इकडे ईशा म्हणते, आई जानकी जागी झाली आहे, प्लीज ती रडतीये, तिच्याकडे पाहा ना. अरुंधती आता तिच्यासाठी अंगाई गाते आणि तिथेच झोपी जाते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.